हो, तुम्ही उतरवता का त्यांना? दोघी जण?
आपली लहान मुलं, दागदागिने, खिसे, पाकिटे, मोबाईल हँडसेट आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर काळजीपूर्वक सांभाळा. ज्या भाविकांचं देवदर्शन झालं असेल त्या भाविकांनी गडावरून खाली जाण्यासाठी पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील दरवाजांचा वापर करावा. मोफत लाईन मंदिराच्या पाठीमागून आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी. मंदिर परिसरात कुणीही दर्शनासक्ती केल्यास श्री मार्तंड देव संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
कर्मचारी आपल्या सेवेसाठी असून
त्यांच्याशी सौजन्याने वागा. जय मल्हार, जय खंडेराया.
चप्पलवर पाय दिला माझ्या.
बघा, हे कडेपठार आहे आणि आम्ही इथं आलेलो आहोत कडेपठारला. हे बघा, पूर्ण लोक इथून इथपर्यंत चाललेले आहेत. खूप लांब आहे आणखीन. त्या तिथे शिखर दिसतं ना, त्या साईडला बघा, इथे लांब दिसते शिखर. तिथे मंदिर आहे खंडोबाचं, म्हणजे तिथे जायचंय आपल्याला आणि तिथपर्यंत आलेलो आहे. आणि बघा, आम्ही इथपर्यंत मी चाललेले आहे, खूप दम लागलेला आहे. बघा, इथपर्यंत चालून झालेलं आहे आता आणि आणखीन खूप लांब चालायचं. हे कडेपठार आहे आणि खूप थकवा पण आलेला आहे, पण असा थोडा थोडाच व्हिडिओ काढलाय, कारण चालताना पूर्ण पायऱ्या नाही आहेत, पूर्ण डोंगर आहे या साईडला, त्याच्यामुळं चालताना मोबाईल पकडताच येत नव्हता, कारण चालणंच मुश्किल आहे. त्यामुळं तर थोडा थोडा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चला जाऊया आपण, तुम्हीही चला दर्शनाला.
डायरेक्ट गेले वाटतं इथून. दर्शन नाही केलं ते. नाही नाही, ते इथून मध्ये गेले असते. एवढे लगेच दर्शन. हा, आपल्या बरेच पुढे होते ना ते.
हा, तीन चार हे होते.